चालू आहे. समाजा समाजामध्ये तेढ बुद्धिभेद निर्माण करण्याचा प्रयत्न कुणाकडनं तरी सुपारी घेऊन ही प्रवृत्ती करतीये. कारण तुम्ही बघा, ज्या ज्या वेळेस ही व्यक्ती या आपल्या भागामध्ये गावामध्ये येते तेव्हा कुठलं विधायक असं काम किंवा विधायक एखादं कार्य घेऊन येत नाही, तर समाज कसा अशांत होईल आणि कसा हा भाग हा तालुका याच्यामध्ये अजून विष कालवता येईल, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करता येईल, अशा पद्धतीचं एक दुष् अं, जे काही आहे विचार घेऊन, चुकीचे विचार घेऊन ही प्रवृत्ती या ठिकाणी येते. हे लोक जर का एखादा विधायक गोष्ट घेऊन आपल्या तालुक्यामध्ये आपल्या भागामध्ये आले असते तर निश्चितपणानं मी त्यांचं स्वागत केलं असतं. परंतु ही प्रवृत्ती ज्या पद्धतीनं या आपल्या भागामध्ये गावामध्ये येऊन नुसतं शिव्या देणे, दंड ठोपटणे, हे जे काही करतंय हे षडयंत्र आपल्या भागातील लोकांना कळलेलं आहे. याला कुठंही बळी न पडता आपल्या भागातील लोक अशा प्रवृत्तीला कसं सामोरं जायचं ते त्यांना चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. हे पूर्ण कुणीतरी रिचार्ज करायचं प्रिपेड अशा पद्धतीनं या व्यक्तीचं काम चालू आहे. मला पहिल्यांदा असं वाटलं होतं की हे प्रिपेड कसं असतं, प्रिपेड मला वाटतं एक दिवसाचं सुद्धा असतं आणि त्या ठिकाणी दहा दिवसाचं सुद्धा असतं, पंधरा दिवसाचं सुद्धा असतं त्या ठिकाणी आणि वर्षाचं सुद्धा असतं. तर मला पहिले जे काय आहे असं वाटलं की ह्याला रिचार्ज जे केलेलं आहे ते फक्त पंधरा दिवसाचं केलंय, परंतु मला आता लक्षात आलंय की ह्याला या बाजारू श्वानाला एक वर्षाचं रिचार्ज याला केलंय. मला आता त्याचा शोध लावा लागेल, त्याचा सूक्ष्मक्ष लावा लागेल की ह्याला रिचार्ज कोण करतोय आणि हा प्रीपेड वर चालणार आहे. म्हणून या जास्ती ह्याच्याबद्दल बोलण्यात मला कुठंही इंटरेस्ट नाही.
आपण त्याला स्ट्रीट डॉग म्हणल्यानंतर त्याने आपल्याला चावा गेला असं काल विधान केलेलं होतं.
हे बघा, मी आता ह्याच्यावर जास्तीच आज आपण एका विधायक कार्यासाठी आलोय. माझ्या बंजारा बांधवांना जे काही आहे हैदराबाद गॅजेटियर प्रमाणे त्यांना एस टी प्रवर्गामध्ये सहभागी करून घ्यावं ही चांगली संधी आली आहे. त्याला मी पाठिंबा दर्शवण्यासाठी आमच्या बंजारा बांधवांना या ठिकाणी उपस्थित आहे. आणि आपण ह्या असे प्रश्न विचारून मला वाटतं मला ते चुकीचं वाटतं, तरी सुद्धा आपण जे म्हणताय की अं, ती व्यक्ती म्हणली की काय मला स्ट्रीट डॉग म्हणले, कुत्रा म्हणले, पण मी खंडेरायाचा अं, श्वान आहे. अरे बाबा, खंडेरायाचं श्वान जे काय असतं ते एक जातीवंत असतं. ते अशा पद्धतीनं जे काही आहे पिसाळलेलं श्वान हे खंडेरायांचं नसतं. तू तिकडं जातीकडं त्या खंडेराया आमच्या गावाकडं गावाकडं
विजय राणे तुम आगे बढ़ो.
दैठणला जात असताना त्या खंडेरायाला नतमस्तक झाल्याशिवाय आम्ही जातही नाही तर येतही नाही. त्याच्यामुळे तू आम्हाला नको सांगू. ते जाती पंथाकडं जातीवादाकडे नेऊ नको. मला अठरा पगड जातीनं मला निवडून आणलेलं आहे. मला जे काही आहे आमच्या मराठा समाज असू द्या धनगर बांधव असू द्या आमचा बंजारा बांधव असू द्या माळी बांधव असू द्या लोहार असू द्या सुतार असू द्या कुंभार असू द्या इतर सर्व अठरा पगड जाती जे काय आहेत त्यांनी मला मुस्लिम बांधव असू द्या त्यांनी मला निवडून आणलेलं आहे. ते विषय तिकडे नेऊ नये. मी त्या प्रवृत्ती व्यक्तीबद्दल बोलतोय. माझं धनगर बांधव बंजारा बांधव ओबीसी बांधवांना हात जोडून माझी नतमस्तक होऊन विनंती आहे. मी ओबीसीच्या विरोधात काहीतरी बोलतोय म्हणून दाखवण्याचा केविलवाना प्रयत्न ही जी काही आहे प्रवृत्ती करते याला कुठेही बळी पडू नका. मी तुमच्या समोर तर कधी नतमस्तक आहे ना. आमच्या धनगर बांधवासमोर वंजारी बांधवासमोर सगळ्या ओबीसी बांधवासमोर कधी बी नतमस्तक. पण हे जे काही आहे स्ट्रीट डॉग बाजारू श्वान याचा पायबंद आता मला करण्याची गरज नाही. आणि उगाच्या उग खंडेरायाचं नाव घेऊन त्याचा समोर असणारा जे श्वान ते जातीवंत आहे. मी ह्याला जे काही आहे स्ट्रीट डॉग म्हणलेलो आहे. स्ट्रीट डॉग आणि आता हा जो काही आहे पिसाळलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाने तशा पद्धतीचे निर्देश दिलेत. हे जे काही स्ट्रीट डॉग आहेत यांचा पायबंद करा. ह्याची राजकीय सामाजिक कशी नसबंदी करायची ते मी आता इथून पुढे करतो. मला ह्याच्यात
आज तुमच्याकडे बंजारा बाजू आलेला आहे आणि काय मागणी होती त्यांची आणि आपण काय पत्र दिलंय?
बंजारा बांधवांची मागणी जे काही आहे जे काही मराठा आरक्षणासाठी जे हैदराबाद गॅजेटियर लागू करण्याचा निर्णय संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटलांच्या आंदोलनानंतर राज्य सरकारनं महायुती सरकारनं हैदराबाद गॅजेटियर लागू करण्याचा निर्णय घेतला आणि ते गॅजेटियर आज जे काही आहे लागू झालेलं आहे ते बंजारा बांधवांच्या पत्त्यावर पडले असं त्या ठिकाणी आमच्या सगळ्या बंजारा बांधवासहित माझं त्या ठिकाणी एक मला त्या ठिकाणी तशा पद्धतीचं वाटतंय. कारण बंजारा बांधव जे काही आहे हैदराबाद गॅजेटियरमध्ये जी बंजारा बांधवांच्या समोर समाजाच्या बाबतीत जे काही नोंद आहे ती जर का लागू केली तर बंजारा बांधव आमचा एस टी प्रवर्गामध्ये त्या ठिकाणी शेड्यूल ट्राईबमध्ये सहभागी होईल. आणि तीच मागणी आमच्या बंजारा बांधवासहित माझी आहे आणि त्याच्या पाठिंब्याचं पत्र मी आमच्या सगळ्या बंजारा बांधवांना या ठिकाणी दिलंय. आणि पाठिंब्याचं पत्र देऊनच थांबणार नाही तर राज्याच्या सभागृहामध्ये येणाऱ्या डिसेंबरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये नागपूरला जे काय आहे हा प्रश्न त्या सभागृहामध्ये इतर आमदारांना माझ्या सहकाऱ्यांना बरोबर घेऊन मी लावून धरणार आहे.